नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून कालच कापूस आणि सोयाबीनचा नवा अनुदानाचा GR शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. काल 30 ऑगस्ट 2024 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर हे अनुदान कधीपासून खात्यामध्ये येणार, याचबरोबर किती रुपये येणार, आता याचबरोबर याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की या सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या म्हणजे पहिल्या आठवड्यामध्येच हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल त्यांना काय करायचं आहे, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून सुद्धा तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमच्या यादीमध्ये जर नाव आलेलं नसेल तर काय करायचं आहे, याचबरोबर सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानाची यादी तर आलेली आहे, परंतु तुम्हाला KYC करायची आहे का, करायची आहे तर कशी करायची आहे, याच्या संदर्भात संपूर्ण ते जे काही कालचा GR आलेला होता ते कालचा GR मी तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर इथून पुढचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला शेती संबंधित आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक किंवा कापूस आणि सोयाबीनसाठी अनुदानासाठी पात्र असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे आणि हेक्टरी 5000 रुपये आणि शेतकरी मित्रांनो हेक्टरी 5000 रुपये आणि जास्तीत जास्त जवळपास 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान येणार आहे. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्यांना 20,000 रुपये येणार. एखाद्या शेतकऱ्याचा 2 हेक्टर कापूस आणि 1 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला 15,000 रुपये येणार आणि एखाद्या शेतकऱ्याचं 1-1 हेक्टर असेल तर तशा शेतकऱ्याला जवळपास 10,000 रुपये येणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी काय करायचे संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण GR मध्ये जे काय दिलेलं आहे ते वाचून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि कालच म्हणजेच 30 ऑगस्ट 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आणि आता कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कसं अनुदान येणार, शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार, eKYC करावी लागणार का नाही करावी लागणार, ही माहिती या GRच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्ण मुद्देसूद मांडणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. हा नवीन शासन निर्णय शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला तुम्ही बघू शकता. 30 ऑगस्ट 2024चा GR आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो काय दिलेलं आहे मी तुम्हाला सविस्तर वाचून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जवळपास जे काही या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांची नावे, संपूर्ण नावे, जे काही छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून देण्यासाठी जे काय सांगण्यात आलेलं होतं ते शेतकऱ्यांना दिलेले असेल तर त्या शेतकऱ्यांना अनुदान लवकरात लवकर येणार आहे. शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेली संमतीपत्र, नाहरकत प्रमाणपत्र हे तर तुम्हाला माहीतच आहे की अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. परंतु मित्रांनो, महायुतीने तात्काळ वेब पोर्टल विकसित करून वरील प्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून जे हे वेब पोर्टलसुद्धा उपलब्ध झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता KYC संदर्भात सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे, म्हणजेच महायुतीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी माहिती कडे मीटिंग करून द्यावी आणि त्यानंतर त्यासाठीचे मॅचिंग पर्सेंटेज 90% अनुज्ञेय ठेवावे. KYC झालेले लाभार्थी निश्चित करण्याकरिता आधार क्रमांक PM किसान नमो शेतकरी डेटासाठी जुळवावेत व उरलेल्या अर्जासाठी नव्याने KYC करावी. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी PM किसानची KYC केलेली आहे त्या शेतकऱ्यांना KYC करायची गरज नाही, हे तर मात्र स्पष्ट या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे सदर योजनेतील वैयक्तिक व सामायिक खातदार शेतकऱ्यांच्या अनुज्ञेय अर्थसहाय्य परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीनुसार करणाऱ्या अनुषंगाने वेब पोर्टलचे विकसित करण्यात येईल. याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढे अपडेट देण्यात आलेले प्रत्येक तालुक्यातील 2 गावाची माहिती व त्यांना अर्थसहाय्य उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात येईल. याचबरोबर अर्थसहाय्य वितरणाची ही कार्यवाही पार पाडण्यासाठी ग्रामस्तरावर माहितीचे संकलन करणे, संगणक आज्ञावली इत्यादी प्रकार ही माहिती या GRमध्ये मित्रांनो दिलेली आहे. हा GR तुम्ही बघू शकता, कालच शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच 30 ऑगस्ट 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पुढील माहिती मी तुम्हाला अजून काही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कापूस आणि सोयाबीनचा अनुदानाचा GR काल शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 4192 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि जे की हे पैसे आता ह्या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच सप्टेंबर महिन्याच्या 1 तारखेपासून किंवा सप्टेंबर महिन्याच्या संपूर्ण आठवड्यामध्ये म्हणजेच पहिल्या आठवड्यामध्ये हे अनुदानाचं वितरण होईल एक अशी अपेक्षा आहे. परंतु आता मित्रांनो, यासाठी शेतकऱ्यांना कोणती कामं करायची आहे सर्वप्रथम मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, आता तुमची काही प्रश्न मी तुम्हाला क्लिअर करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, एक राज्य शासनाच्या माध्यमातून अगोदर एक GR निर्गमित केलेला होता आणि तो GR 14 August 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि या अनुदानाचं वितरण करण्याकरिता सेंट्रलाइज बँकेमध्ये खाते उघडण्यात आलेले होते आणि सेंट्रलाइज बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत. आणि या अनुदानाचं वितरण करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये सेंट्रलाइज अकाउंट उघडण्यात आलेले आहेत आणि या बँकेमध्ये या स्टेट बँक ऑफ इंडिया खाते उघडण्यात आलेलं असून निधी जमा करण्यात आला आहे आणि हा निधी 21 ऑगस्ट 2024 रोजी जमा करण्यात आलेला, म्हणजे 14 ऑगस्टला खाते उघडलं, 21 ऑगस्टला निधी जमा केला. 4192 कोटी रुपये या स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये जमा केले आहेत. एकूण कापसासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये, सोयाबीनसाठी 2646 कोटी 30 लाख रुपये आणि एकूण 4192 कोटी रुपये, 4194, सॉरी 4192 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि एकूण जवळपास 84 लाखपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना हे अनुदान येणार आहे. आणि ई पीक पाहणीची अट सुद्धा शासनाच्या माध्यमातून रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे सरसकट शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार असल्याची सुद्धा माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता लवकरात लवकर तुम्ही जर अजूनही तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमचा जर संमतीपत्र दिलेलं नसेल तर लवकरात लवकर देऊन घ्या, कारण की संमतीपत्र दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान येणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे संमतीपत्र द्यायचं आहे. आणि जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्या शेतकरी बांधवांना ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि हे दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित होणार नाही, ही मात्र तुम्ही स्पष्टपणे लक्षात घ्या. तर मित्रांनो, हे अनुदान कमीत कमी जवळपास 20 गुंठे आणि जास्तीत जास्त 2 हेक्टर म्हणजे कमीत कमी शेतकऱ्याला 1000 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. जास्तीत जास्त 10,000 रुपये एका पिकासाठी, म्हणजे तुमच्याकडे जर एखादं 1 हेक्टर जर सोयाबीन असेल तर 5,000 रुपये, 2 हेक्टर सोयाबीन असेल तर 10,000 रुपये, परंतु 2 हेक्टर सोयाबीन 2 हेक्टर कापूस अशा पद्धतीचं असेल तर तुम्हाला 20,000 रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. याचबरोबर तुम्हाला आता KYC करायची का नाही करायची ते मी तुम्हाला त्या स्क्रीन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही PM किसानचे लाभार्थी असाल, तुम्ही जर PM किसानची KYC केलेली असेल तर तुम्हाला या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वेगळी KYC करायची गरज नाही, कारण की PM किसान किंवा नमो शेतकरीसाठी डेटा जुळवण्याचे काम शासन करणार आहे. तुम्ही जर PM किसानचे लाभार्थी नसाल, तुम्ही जर PM किसानची KYC केलेली नसेल तर मात्र तुम्हाला या अनुदानासाठी KYC करायला शासनाच्या माध्यमातून सांगलं जाईल. त्यामुळे मित्रांनो, हे अशा प्रकारचा अपडेट आहे आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ह्या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे आणि ही राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.